आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi चॅनल आला.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
त्याचप्रमाणे ॲडव्होकेट कोमलताई साळुंके या सर्वांचं बहुजन रयत परिषदेच्या वतीनं आज होत असलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तमाम नगरवासियांच्या वतीनं, त्याचबरोबर बहुजन रयत परिषदेच्या सर्व सदस्यांच्या वतीनं स्वागत करत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असलेल्या बहुजन रयत परिषदेचा संसद मेळावा अहमदनगर येथे आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उत्तर महाराष्ट्रातील महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार डॉ. सुजय विखे आणि संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री प्रा. लक्ष्मणराव ढोबळे यांच्या हस्ते झाले. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ॲड.
या ठिकाणी बहुजन रयत परिषदेच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे.
कोमलताई साळुंखे-ढोबळे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले.
आपल्या अहमदनगर जिल्ह्या दक्षिणचे खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील.
यावेळी खासदार सुजय विखे पाटील यांचा मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात श्रीमती मंदाताई ठोकळ यांची अहमदनगर जिल्हा महिला अध्यक्षपदी, वैष्णवी ताकवणे जिल्हा विधी कायदे सल्लागार अहमदनगर, रवींद्र कनगरे जिल्हा युवक अध्यक्ष अहमदनगर, राजू थोरात जिल्हाध्यक्ष नाशिक, संजय भिसे जिल्हा कार्याध्यक्ष अहमदनगर अशा निवडी करून नवनियुक्त रणजित जाधव नगर तालुका उपाध्यक्ष पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. याप्रसंगी बहुजन रयत परिषदेचे पदाधिकारी आणि सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल जाधव, रवींद्र कणगरे यांनी केलं तर कार्यक्रमाचे आयोजन आणि आभार बहुजन परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष नाम साठे यांनी केले. संपादक उमेश साठेंसह Active Marathi News, Ahmednagar.
संघटनेची ताकद पाठीमागं उभी असावी लागते. आजच्या कार्यक्रमाचाच विचार घ्या. काहीतरी कामामुळं मी गैरहजर राहिलो असतो तर हा कार्यक्रम झाला असता का? तिथं 2 तास थांबून तुम्हाला ह्या कार्यक्रमाला यावं लागतंय. तुमच्या नावाची पत्रिका काढलेली आहे, निवडणुकीचे दिवस आहेत, हा मोठा समाज आहे या जिल्ह्यातला, तो एकत्र आलेला आहे, प्रतिनिधी एकत्र आलेले आहे, असं सांगून त्यांना कार्यक्रमाला आणलं. आता मुद्द्याचा विषय असा आहे, हाच कार्यक्रम जर बौद्ध समाजाने ठरवला असता तर त्या कार्यक्रमाला खासदार विखे पाटील साहेबांनी आडेवेडे घेतले असते का? आडेवेडे नुसतं घेतल्याच तरी दाखवलं असतं का?
तर ही जी आक्रमकता आहे ती आक्रमकता एका रात्रीत, एका दिवसात, एका घंट्यात, एका कार्यक्रमात त्यांच्याकडे आलेली नाही. त्यासाठी आपल्या थोरल्या भावाचा फार मोठा त्याग आहे. रक्त सांडण्याची परंपरा आहे. नेत्याला आपल्याच कार्यक्रमाला बोलवून, साहेब तुमच्या निवडणुकीबद्दल मला काळजी वाटते असं सांगायचं धाडस त्या समाजाकडे जास्त आहे. आपल्या समाजाकडे आपल्या समाजातल्या नेत्यांचा पाया पडण्यामध्ये आणि सत्कार करण्यामध्ये जास्त रस आहे. अजेंड्यावरचे विषय वाचण्यापेक्षाही मी कधी एकदाचा सत्कार करू, कधी एकदाचा पाया पडू याचीच उत्सुकता आपल्या समाजाला जास्त असते. त्यामुळं पायापडू संस्कृतीचा पाईक वाढवणं चांगलं का जाब विचारणारा, नेटानं समाजाचं काम करणारा, जातीसाठी माती खाणारा कार्यकर्ता निर्माण करणं महत्त्वाचं, याबद्दलची चर्चा तुमच्या मंडळीमध्ये झाली पाहिजे. तुम्हाला त्याबद्दलचं कामाबद्दलचं स्वरूप आपल्या लक्षात आलं पाहिजे. आपल्याला नगरला जाताना पाया पुण्यावरनं जावं लागतंय का श्रीगोंद्यावरनं जावं लागतंय याचा जर तुम्हाला अंदाज आला नाही, तुम्ही त्याचा विचार केला नाही, तर ह्या बाकीच्या गोष्टी आपल्यामध्ये घडू शकत नाही. कमालीचा आंधळेपणा किंवा कमालीची स्वामीनिष्ठा किंवा कमालीचा अंधश्रद्धाळूपणा जोपासतच आपण आपल्या संघटना वाढवल्या आणि त्यामुळंच समाजाचं नुकसान झालेलं आहे. एक तर समाज मुळात गरीब आहे,
Incoming call from Dada identified by Truecaller.
त्या समाजालाच मुळात माहीत नाही हा नेता आमच्यासाठी काम करतोय. 4 वेळा प्रबोधन यात्रा काढल्या, 35 लाख रुपये एका यात्रेचा खर्च होता. 4 यात्रा. अध्यक्ष कोमलताई साळुंखे, या निमित्तानं उपस्थित असलेले सहकारी पाटील साहेब, बाविस्कर साहेब, शिर्डीकर, सोलापूरकर, पुणेकर, उपस्थित असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व मातब्बर तरुण सहकारी बंधूंनो, माय भगिनी, महाराष्ट्राच्या सर्व लोकांना एकत्र बोलवून गर्दी करून डायलॉग होत नाही, चर्चा होत नाही, कार्यक्रम मोठा झाल्याचं वातावरण निर्माण होतं, परंतु नेमकी चर्चा घडत नाही. म्हणून कोमलताईंनी तुम्हा सगळ्यांना एका विभागातल्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या विभागातल्या कार्यकर्त्यांचं हितगुज
केलं अशी या लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार डॉक्टर.
आपण सगळेजण एवढ्या सगळ्या भागातून आलात, यासाठी साहेब हजर झाले आहेत. आपल्या कामाच्या व्यस्ततेतून बाळासाहेब विखे पाटील रंगा वैद्यांना भेटायला यायची, चहा पिण्यासाठी, बोलण्यासाठी, जिल्ह्यातले प्रश्न, राज्यातले प्रश्न समजून घेण्यासाठी त्या ठिकाणी यायची. वाट वाकडी करून आल्यानंतर त्या ठिकाणचा सोलापूर जिल्ह्याचा नात्याचा विषय आजही अंतःकरणात संघटनेचं काम आणि अति मागास असा वर्ग 59 जातीमधला एका बाजूला आहे. एकूण 101 कोटी 32 लाख लोकसंख्या दलितांची असून त्यातली 65 लाख लोकसंख्या ही बौद्ध समाजाची आहे आणि 67 लाख लोकसंख्या ही हिंदू दलितांची आहे. अशा परिस्थितीत या बौद्ध समाज वगळता बाकीचे समाज म्हणून मातंग, होलार, मोची, भंगी, त्याचबरोबर चर्मकार, ढोर या सर्व समाजाची 6 जातीची लोकसंख्या ही 65-67 लाखाच्या घरात आहे. परंतु सतत राजकीय दृष्ट्या खूपच मागासलेपण असल्यामुळं, शिक्षणात देखील अतिमागास असल्यामुळं 59 जातीमध्ये फक्त चर्मकार समाज आणि बौद्ध समाज आक्रमकपणानं पुढे गेला आणि पक्ष देखील या आक्रमक समाजाला घाबरतात, त्यांच्यावर बोलणं देखील टाळतात. अशा परिस्थितीत हा लोकसभेच्या जागा खासदारकीच्या असतानाही ह्या सर्व जागा ह्या एकाच आक्रमक समाजाला दिल्या नाकारलं जातं. ही वस्तुस्थिती लक्षात यावी, त्यांच्या समोर आपलं गाऱ्हाणं मांडावं या हेतून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात. काम कामाचा गुरु आहे, ज्ञान हे ज्ञानाचं प्रमाणपत्र आहे. म्हणून बाळासाहेबांच्या पासून नातवापर्यंत सतत कामात कार्यरत असलेलं घराणं आज आपल्या अडचणी ऐकून घेत आहे, हा आपल्या सौभाग्याचा विषय आहे. याच्यापेक्षा अधिक न बोलता मी कोमलला विनंती करतो की त्यांना जायचं असल्यामुळं संघटनेचे दोन शब्द मांडावेत आणि खासदार साहेबांच्या हातात शुभेच्छा देण्यासाठी माईक द्यावा.
आपल्या अहमदनगर दक्षिण चे खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांचा सत्कार करत आहे.
भारत माता की जय, भारत माता की जय.
दादांना मी विनंती करतो की त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा.
राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा खासदार विखे पाटील साहेबांचा बहुजन रयत परिषदेचा
विजय असो, विजय असो, विजय असो. त्याचबरोबर प्रास्ताविक व्यक्त करा.
पाटील साहेब, त्याचबरोबर सन्माननीय व्यासपीठ, सर्वच पदाधिकाऱ्यांना माझा माना सन्मानाचा नमस्कार. आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या मातीत रुजलेली आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर महाराष्ट्रातील खेडोपाड्यात गावागावात पोहोचलेली कष्टकरी, कामगार, शेतकरी, वंचित बहुजन समाजाच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने लढणारी लढवई संघटना म्हणजे बहुजन रयत परिषद. आज आपल्या या संघटनेच्या उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी आणि संवाद मेळावा अशा भूमीच्या ठिकाणी होत आहे, ज्या भूमीला गौरवशाली जाज्वल्य इतिहास आहे. निष्ठावान, कर्तव्यनिष्ठ, ध्येयवेड्या आणि लढवय्या कार्यकर्त्यांची ही भूमी आहे. अहमदनगर काना मात्रा वेलांटी उकार नसलेलं पण महाराष्ट्राच्या नकाशावरती कायम झळकणारं एक सरळ मार्गी नाव. या जिल्ह्यातील माणसंही तशीच अगदी नावाप्रमाणे साधी, सरळ आणि कष्टाळू. पण तुम्हाला माहितीये का, साधी माणसंच प्रचंड स्वाभिमानी असतात. त्यांच्या सरळ वाटेत कोणी आडवा आला तर त्याला आडवा करण्याची धमक या मातीतल्या माणसांमध्ये आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा आणि पुढारलेला जिल्हा अशी नगरची ओळख आहे. साखर कारखानदारीचे आद्य प्रवर्तक, शेतकऱ्यांचे तारणहार आणि सहकार चळवळीचे प्रणेते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांची. त्यांनी 1950 मध्ये आशिया खंडातील पहिला सहकारी कारखाना इथं सुरू केला. ते प्रवरानगर या जिल्ह्यातलं आशिया खंडातली पहिली सहकारी पतपेढी सुरू केली, ती लोणी बुद्रुक देखील इथलंच. पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा जगप्रसिद्ध ग्रंथ लिहिला, तो इथल्याच भुईकोट किल्ल्यात. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ती नेवासे देखील या जिल्ह्यात आहे. एवढंच नाही तर सर्वाधिक साखर कारखाने या जिल्ह्यात आहेत. जलव्यवस्थापनाचा आदर्श निर्माण करणारे समाजसेवक अण्णा हजारे यांचं राळेगण सिद्धी आणि पोपटराव पवार यांनी कायापालट घडवून आणलेलं हिवरे बाजार हे आदर्श गाव देखील या जिल्ह्यात आहे. असा वैभवशाली वारसा लाभलेला हा जिल्हा आहे. महात्मा गांधींच्या काळात अनेक सत्याग्रह झाले, त्यामध्ये नगर जिल्ह्यातील नगरसह श्रीरामपूर, पारनेर, श्रीगोंदा, पुणतांबे, पेमगिरी, आश्वी, बेलापूर, कोपरगाव, अकोले, बेलपिंपळगाव, बोदेगाव, भिंगार अशा अनेक गावातील कार्यकर्त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. नगर तालुक्यातील कॉम्रेड नामदेवराव आव्हाड, कॉम्रेड बाळासाहेब नागवडे, चिमाजी गागार, दादा पाटील भापकर, गोविंदराव अमृते, कुंडलीकरराव दिघे, संपतराव रणसिंग, जगन्नाथ पाटील, बसनीभाऊ मस्के, अनंतराव जाधव, रावसाहेब जाधव, गिरधरराव चौधरी, जगन्नाथ सोनवणे यासारख्या त्यावेळच्या तरुणांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये उडी घेतली आणि ही चळवळ थेट नगर तालुक्यापासून मुंबई दिल्लीपर्यंत धडकली. महात्मा गांधी म्हणायचे, महाराष्ट्र हे कार्यकर्त्यांचं मोहोळ आहे. राजकीय, सामाजिक, पर्यावरणाविषयक किंवा कोणतंही महत्त्वाचं आंदोलन असो, महाराष्ट्र आणि मराठी माणूस फ्रंटलाईनवरती राहून लढणारा योद्धा म्हणून ओळखला जातो. सांगायचा उद्देश हाच आहे की अहमदनगर हा अन्यायाविरुद्ध लढणारा निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्त्यांचा जिल्हा आहे. खरं तर हा या मातीचा गुणधर्म आहे. म्हणूनच परिवर्तनाच्या चळवळीत या मातीत बाळसं धरलं, त्या राज्यभर विस्तारल्या. मला खात्री आहे की आज या मेळाव्यासाठी इथं जमलेल्या प्रत्येकाला या मातीचा हा गुण लागल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी होत आहेत, त्यांच्यावरती महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्या जबाबदाऱ्या पार पाडताना आपल्या हातून लोकहिताची कामं व्हावी यासाठी प्रत्येकानं काम करायचंय, कारण बहुजन हिताय बहुजन सुखाय हेच संघटनेचं उद्दिष्ट आहे. माझे आराध्य आदरणीय प्राध्यापक ढोबळे साहेबांनी 40 वर्षापूर्वी बहुजन रयत परिषदेची स्थापना केली. त्यामागे काही ध्येय होती, उद्दिष्ट होती. बापाचा हात उशाला असेपर्यंत आयुष्याला गादीची गरज पडत नाही. तसंच या संघटनेला नीतिमूल्यांची चौकट आहे, विचारांची बैठक आहे, अध्यात्माचं अधिष्ठान आहे, सामाजिक भान आहे, कर्तव्याची जाणीव आहे. राजकारणाच्या स्पर्धेमध्ये कोणाच्या तरी डोक्यावरती पाय देऊन उभं राहण्याची प्रथा आपल्या संघटनेमध्ये नाही. सामान्य कार्यकर्त्यांना ताकद देऊन त्यांना मोठ्या पदावर काम करण्याची संधी देणारी लोकहितासाठी लढणारी आणि न्यायाच्या बाजूने उभी राहणारी ही संघटना आहे. मला सांगायला अभिमान वाटतोय साहेब की आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गावागावात, खेडोपाड्यात संघटनेच्या शाखा स्थापन होत आहेत. विखुरलेला समाज एकत्र येतोय, अन्यायाविरोधात आंदोलन करतोय. आता शासन देखील, प्रशासन देखील आमच्या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेत आहे. न्याय मिळतोय, बदल घडतोय, हे संघटनेचं म्हणजेच कार्यकर्त्यांचं यश आहे. यामध्ये आमचं साठे सर, बापूसाहेब गायकवाड, संतोषजी साळवे यासारखे शिलेदार अहोरात्र राबतायत. पण आता नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना थोडक्यात स्वागत करताना जाता जाता महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या म्हणजे भविष्यात काम करत असताना कधी कधी आपला एखादा शब्द सुद्धा समोरच्या व्यक्तीच्या मनावरती खूप घाव करून जातो. त्यामुळे शब्द जपून वापरा. शब्दात खूप ताकद असते. स्वतःला इतकं मजबूत बनवा की आयुष्यातल्या सगळ्या कठीण काळात सुद्धा तुमचा संयम ढळला नाही पाहिजे. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. आपली माणसं मोठी करा, आपण आपोआप मोठे होतो. आणि जीवनभर कितीही धन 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 करा, पण मेल्यावरती शोकपत्रिकेमध्ये निधनच लिहिलं जातं. आणि म्हणून वास्तवाचा विचार करून जगण्यातच खरा आनंद आहे. बाकीचा मोठेपणा हा जगासाठी मांडलेला देखावा असतो. स्वतःच्या मनगटात जर सामर्थ्य असेल तर हाताच्या रेषात भविष्य पाहण्याची गरज पडत नाही. असं काम करा की नाव होऊन जाईल, नाहीतर असं नाव करा की लगेच काम होऊन जाईल. शेवटी मी फक्त एवढंच सांगेन की कार्यकर्ता हीच संघटनेची खरी ताकद आहे. याच ताकदीवरती इतिहास घडले, सामाजिक क्रांती घडल्या, एकीच साम्राज्य उलटून टाकण्याची ताकद असते, इतिहास घडवण्याचं सामर्थ्य असतं. छत्रपती शिवरायांनी याच एकीच्या बळावरती बलाढ्य पातशहांना धूळ चारलेली आहे आणि रयतेचं राज्य उभं केलेलं आहे. ही ताकद तुमच्यातही आहे. गरज आहे ती नैराश्य झटकून संघटनेच्या छताखाली एकत्र येण्याची आणि स्वतःला आजमावण्याची. मी पुन्हा एकदा नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करते आणि त्यांच्या सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा देते. थांबते. धन्यवाद. जय हिंद.
सर, हो सर, एकच मिनिट फक्त.
वतीने आयोजित असलेल्या उत्तर महाराष्ट्र पदाधिकारी नवनियुक्ती व संवाद मेळाव्याला आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, ज्येष्ठ नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोबळे सर, आपल्या परिषदेचे अध्यक्ष ज्यांनी आत्ताच या ठिकाणी मार्गदर्शन केलं असे ॲडव्होकेट कोमलताई साळुंके सर, रयत परिषदेचे सर्व सन्माननीय नवनियुक्त पदाधिकारी, पत्रकार आणि मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम माननीय ढोबळे सरांनी नगरमध्ये घेतला आणि आपल्या सर्व उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांना निमंत्रित केलं. मी खरं तर ढोबळे सरांची माफी मागतो की या ठिकाणी यायला आपल्याला उशीर झाला, कार्यक्रमही उशिरा सुरू झाला आणि हा माझ्या नियोजित कार्यक्रमामध्ये देखील हा कार्यक्रम नव्हता. आपले पदाधिकारी 2 दिवसापूर्वी माझ्याकडे आले होते आणि मी त्यांना त्या ठिकाणी विनंती केली होती की माझं वेळ या कार्यक्रमासाठी राखीव घेऊ नका, कारण की अनेक कार्यक्रम आचारसंहिता लागण्यापूर्वी अनेक बैठका होणं आवश्यक आहे. शासन स्तरावर कामं शेवटच्या टप्प्यात काही आलेले आहेत. उद्याच गडकरी साहेबांनी या कार्यक्रमाला माझं येणं शक्य नाही. पण ढोबळे सरांचा हा कदाचित स्वभाव असेल किंवा मनाचा मोठेपणा असेल की त्यांच्या नातवाच्या वयाचा, मी खासदार जरी असलो तरी एक नातवाच्या वयाचा एक लोकप्रतिनिधीला ते स्वतः त्या ठिकाणी यायला आले. मी त्यांना नाही म्हणू शकलो नाही आणि म्हणून त्यांच्या सन्मानाखातीर या कार्यक्रमाला या ठिकाणी आलो. कारण की एखादा व्यक्ती वयस्कर जरी झाला असेल तरी त्याचं कर्तृत्व, कार्य आणि त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये त्यांनी दिलेले योगदान हे विसरून चालू शकत नाही. ढोबळे सरांचं योगदान हे प्रदीर्घ काळ महाराष्ट्राने पाहिलं. एक मंत्री म्हणून आणि एक संघटक म्हणून अनेक वर्षानुवर्ष त्यांनी बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी योगदान दिलं आणि म्हणून सर आपण मला त्या ठिकाणी निमंत्रित केलं. मी आपले खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. राजकीय भाषण किंवा राजकीय व्यासपीठ मी या ठिकाणी त्यावर भाष्य करू शकत नाही. मी इतका मोठाही नाही की मी कोणाला संधी देईन. माझंच तिकिटाचं अजून कन्फर्म नाहीये. महायुतीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही पाहिलं असेल की निर्णय घेण्याची प्रक्रियेमध्ये सर्वसामान्य संघटकाला पण ताकद मिळते, संधी मिळते आणि त्यामुळे कोणाला संधी मिळेल ते अजून कोणालाच निश्चिती नाही. निश्चिती होईपर्यंत जी संधी आपल्याला आज मिळालेली आहे, मला जनतेने 5 वर्ष खासदार केलं, 10 दिवस जरी उरले असतील तरी ज्या गतीने मी 5 वर्ष काम केलं ते 10 दिवस देखील तेवढं माझी जबाबदारी मुक्त होईपर्यंत शेवटच्या तासापर्यंत आचारसंहितेच्या जनतेच्या कामासाठी आपण खर्च करत राहायचे, या संकल्पातून आपण काम करतो. मला विश्वास आहे की महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील आणि माननीय उपमुख्यमंत्री असतील, ढोबळे साहेबांचं कार्य आणि नेतृत्व आणि त्याचं मूल्यमापन करून त्यांना योग्य ती संधी देण्याचा निर्णय हा वरच्या स्तरावर निश्चित त्या ठिकाणी केला जाईल. मी एक फार सामान्य आणि छोटा कार्यकर्ता आहे या संघटनेच्या पूर्ण रचनेमध्ये आणि त्यामुळे आज माझा येण्याचा उद्देश हा फक्त आणि फक्त ढोबळे सरांच्या प्रती असलेला माझ्या मनामध्ये असलेला सन्मान आणि त्यांची या कार्यक्रमामध्ये मला निमंत्रित केल्यावर त्यांचा शब्द पूर्ण करायची जबाबदारी माझ्याकडे होती, त्यासाठी मी खरं तर आलो. आदरणीय अध्यक्षताईंनी अनेक महत्त्वाच्या गोष्टी आपल्या भाषणामध्ये अधोरेखित केल्या. मला अगोदर आश्चर्य वाटलं की हे खरंच बोलतील. मी खरं सहसा कार्यक्रमाला जाताना प्रत्येक गोष्टीचा अवलोकन करत असतो, कोण भाषण करू शकतं कोण नाही, पण फार चांगलं बोलल्या. आणि बोलत असताना जाती धर्मापलीकडे जाऊन सामाजिक सलोखा कायम ठेवण्याची जबाबदारी ही प्रत्येक समाजाच्या व्यक्तीची आहे. मग तो मागासवर्गीय असो, ओबीसी असो, मराठा असो, या सगळ्या गोष्टींपलीकडे जाऊन समाजाचे प्रश्न आहेत आणि समाजाचे प्रश्न सोडवणुकीचाच प्रयत्न केला गेला पाहिजे. जे काही राजकीय परिस्थिती आणि जे काही सामाजिक तेढ या मागच्या काही कालावधीमध्ये निर्माण झाला हे आपल्या पुढच्या पिढीसाठी अत्यंत घातक आहे आणि म्हणून हा सामाजिक सलोखा कायम ठेवण्याचा जो आग्रह अध्यक्षांनी केला मी त्याला दुजोरा देतो आणि प्रत्येक व्यक्तीचं, आपल्या बहुजन रयत परिषदेच्या प्रत्येक संघटनाचं नवनियुक्त पदाधिकाऱ्याची ही जबाबदारी राहील की हा जो सामाजिक विष कालवण्याचा प्रयत्न जाती भेदावर, धर्मावर काही लोक करायचा प्रयत्न करता, याच्या विरुद्ध लढून आपण आपलं महाराष्ट्र समृद्धीकडे नेण्याचं काम हे प्रत्येक व्यक्तीचं व्हावं एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आज आपण अनेक समाजाच्या प्रश्नाची मूलभूत गरजा, कचरा, पाणी, वीज यासाठी देखील आज अनेक वस्त्या विजेपासून वंचित आहेत, अनेक शहरी भाग घनकचऱ्याच्या त्रासापासून वंचित आहेत. त्या सगळ्या प्रश्नाला सोडवणुकीपलीकडे जाऊन एखाद्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या गरीब व्यक्तीला वीज आणि पाणी पाहिजे, तो कधी जातही विचारणार नाही आणि धर्मही विचारणार नाही. या उद्देशाला घेऊन जर तुम्ही काम केलं आणि ह्याच उद्देश घेऊन मी काम करतो, लोक घाबरतात बोलायला की आपण जर एखाद्या जाती विरोधात बोललो किंबहुना एखाद्या वातावरणाविरोधात बोललो तर आपलं काय होईल. घाबरण्यापेक्षा शेतकरी हीच जात आहे, गरीब हीच जात आहे आणि त्या जातीसाठी या दोन जातींच्या कल्याणासाठी, शेतकरी आणि गरीब या दोन जातींच्या कल्याणासाठी आपण पक्षविरहित काम करत राहावं, एवढीच विनंती आपल्याला सगळ्यांना करतो. आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करेन. माननीय ढोबळे सरांचे देखील. सर, मी तुम्हाला एक गोष्ट निश्चित सांगेल की आपण ज्या वयामध्ये आज आहात या वयामधला एवढा कणखर आवाज मी आजपर्यंत कोणाचाच पाहिलेला नाही. आपण जेव्हा घोषणा दिली मलाच आश्चर्य वाटलं की हे खरंच आवाज आहे का कुठे रेकॉर्डिंग चालू आहे, पण एक कणखर आवाज आणि आपलं योगदान महाराष्ट्राने पाहिलं. निश्चित याचं मूल्यमापन करून योग्य तो न्याय आपल्याला या सगळ्या आजच्या राजकीय व्यासपीठावर निश्चित मिळेल अशी माझी खात्री आहे. आपण सर्वजण आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि परत एकदा आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेत्यांना या ठिकाणी वंदन करतो. आजचा हा नगर जिल्ह्यातील एका पवित्र भूमीतील कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब त्या केलं अशी या लोकसभा मतदारसंघाचे लाडके खासदार डॉक्टर
गेल्या 3 वर्षामध्ये आईचं कोरोनामुळं आई गेल्या आणि 2 लेकरं घरामध्ये सोडून सर, ताई, आम्ही सर्वजण 28 जिल्ह्याचा दौरा केला की समाजाचा प्रत्येक कोरोनाच्या पिरियडमध्ये कोणी ना कोणाचा तरी नातेवाईक गेलेला आहे, कुटुंबातला कोणीतरी गेलेला आहे. आणि मग अशा लोकांचं आसरू पुसण्याचं काम आपण त्यांच्या दारात जाऊन करूया, आपण त्यांच्या झोपडीत जाऊन करूया, अशा पद्धतीचं काम ताईंनी तेव्हापासून केलं. आणि मग ज्यावेळी ताई या संघटनेमध्ये काम करत असतात,
नाही, तिची साथ मला असतेच, म्हणूनच मी कंटिन्यू बाहेर.
म्हणून त्यांना सोबत घ्यायचं.
आणि विशाल ससाने, विशाल ससाने.
हा, इकडं पा.
त्याला आवाज द्या, देऊ देत सगळ्यांना, काय प्रॉब्लेम नाही, नंतर चेंज करता येते. थोडं क्रॉस समोर बघा, समोर.
इकडं पा, इकडं पा ताई, एक मिनिट.
अशोक भाऊसाहेब शेलार.
चलो.
सरचित अहमदनगर शहर.
समोर.
संदीप पवार, भीमराव बत्तीसे.
चलो.
तालुका अध्यक्ष.
Thank you. चालू द्या चंदू, काय चालू दे म्हणा.
इकडं पा, इकडं पा. शहर अध्यक्ष.
चलो.
अनिल मोहन बावीसकर साहेब.
धन्यवाद.
नंतर साहेबराव सरदार.
साहेब, बुके घ्या.
नेमणूक करण्यात येत आहे, त्यांनाही विनंती करतो. आणि
नाही, तिची साथ मला असतेच म्हणूनच मी कंटिन्यू.
म्हणून त्यांना सोबत घ्यायचं.
आपल्या Active Marathi न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.